भारत सरकारच्या व राज्य सरकारच्या विविध योजनांमध्ये विशेषतः ग्रामपंचायत विकास योजना जी डी पी ए अंतर्गत दिव्यांग बांधवांसाठी ग्रामपंचायत स्तरावर पाच टक्के निधी आरक्षित ठेवण्याचा निर्णय आहे. यामध्ये सामाजिक न्याय, समान संधी आणि समावेशित विकासाचा उद्देश असतो. या निधीचा उपयोग दिव्यांग बांधवांच्या जीवनमान सुधारण्यासाठी किंवा विविध उपक्रमासाठी केला जातो. निधीचा वापर ग्रामपंचायतीच्या विकास आराखड्यानुसार आणि ग्रामसभेच्या ठरावानुसार करावा लागतो. यामध्ये दिव्यांग बांधवांची गरज, संख्यात्मक माहिती आणि प्राधान्यक्रम महत्त्वाचा असतो. या योजनेअंतर्गत आज नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामपंचायत येथे दिव्यांग बांधवांचा पाच टक्के आरक्षित असलेल्या निधीतून अठरा दिव्यांग लाभार्थ्यांना आज किराणा साहित्याचं वाटप करण्यात आलं, तर एका दिव्यांग भगिनीला व्हीलचेअर देण्यात आली आहे. यावेळी सरपंच अविनाश गावित, उपसरपंच योगेश चौधरी, ग्रामसेविका रत्नप्रभा पाडवी, राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ नवापूर तालुका अध्यक्ष देविदास ठक्कर, सदस्य शैलेंद्र वसावे, दीपक गावित व गावकरी उपस्थित होते.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. आपल्या खांडबारातले जे दिव्यांग बंधू आणि भगिनी आहेत त्यांना आपण मागच्या वर्षी देखील आर्थिक स्वरूपात पंचायततर्फे मदत केली. यावर्षी देखील आपण अठरा लोकांना किराणा साहित्य वाटप केलेलं आहे. जी एक आपली उमरीपाड्यातली ताई आहे, ती नव्वद टक्के दिव्यांग असल्याकारणाने तिला आपण यावर्षी व्हीलचेअर दिली आहे. आणि जे आपले खांडबारा व खांडबारा परिसरातले जे जे दिव्यांग लोक आहेत त्यांना अजून कुठलंही त्यांच्याकडे आतापर्यंत सर्टिफिकेट नाही, अशा लोकांनीही आमच्याशी संपर्क करावा. आणि ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे आणि ते चाळीस टक्केच्या वरती दिव्यांग आहे आणि राजीव गांधी योजनेमध्ये ते लोकांनी आजपर्यंत लाभ घेतला नाही, अशा लोकांनीही आमच्याशी संपर्क करावा ही नम्र विनंती.